आंबेगाव तालुक्यामध्ये लौकी कळंब रस्त्यावरनं दुचाकी स्वारांवरती बिबट्यानं हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. या हल्ल्यामध्ये एकूण 4 जण जखमी झालेत. ऋतुजा सुनील कानडे तसेच समीक्षा पोपट थोरात, निलेश शंकर थोरात आणि ऋषिकेश संतोष गावडे अशी जखमींची नावं आहेत. यामध्ये लौकी गावाचे तंटामुक्तीचे उपाध्यक्ष निलेश थोरात हे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावरती मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. निलेश थोरात हे 11 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:30 वाजता लौकीवरनं कळंब इथे घरी जात होते. त्यावेळी पॉवर हाऊसच्या जवळ द्राक्षाच्या बागेमधनं आलेल्या बिबट्यानं दुचाकीवरती मागे बसलेले निलेश थोरात यांच्यावरती हल्ला करत त्यांना जखमी केलं. त्यांच्या हाताला, पाठीला आणि पायाला पंजा लागला आहे. तसेच या रस्त्यावरती दुचाकीवरनं जाणाऱ्या ऋतुजा सुनील कानडे आणि समीक्षा पोपट थोरात तसेच ऋषिकेश संतोष गावडे यांच्यावर देखील बिबट्यानं हल्ला केल्याच्या घटना घडल्यात. रस्त्यावरती पडून ते किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान घटनेची माहिती कळताच वनविभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस यांनी मंचर उपजिल्हा रुग्णालयात भेट दिली आणि रुग्णांची विचारपूस केली आहे. तसेच अनुसया उन्नती केंद्राचे संस्थापिका किरणताई वळसे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, रामदास वळसे, सुषमाताई शिंदे तसेच सुहास बाणखेले यांनी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली आहे.
माझं नाव निलेश शंकर थोरात, उपाध्यक्ष तंटामुक्ती समिती लौकी. आम्ही कळंबमधून लौकीला 7:30 वाजता घरी चाललो होतो आणि पॉवर हाऊसपासून पुढे निघाल्यानंतर द्राक्षाच्या बागातून आम्ही एक 20च्या स्पीडने होतो, दोन गाड्या होत्या मोटरसायकल. 20च्या स्पीडने बिबट्यानी असल्यामुळं बिबट्याने हल्ला केला हातावरती. तेव्हा आम्हाला कळलं की आमच्या कोणतरी हल्ला केला आहे. मग आम्ही आरडायला सुरुवात केली आणि गाडी पळवायला सुरुवात केली. त्यांनी पायाला धरले. मग मी मागं बघस्तवर त्यांनी मागून शर्ट पण वर काढले, शर्ट फाटले मागून.
किती जण होते गाडीवर?
गाडीवर आम्ही दोघं जण होतो. शेजारच्या गाडीवर एक जण चालला होता.
आज किती जण हल्ला केला त्यांनी?
माझ्या आधी एका मुलीवर केला होता, नंतर माझ्यावर केला आणि आम्ही नंतर पुढे घरापाशी जाऊन परत डॉक्टरकडे निघालो तर आमच्याच मागले समीक्षा थोरात आहे आणि तिचा मावस भाऊ, ते दोघं घरी चालले होते. त्यांच्यावर हल्ला केला, ते माझ्या खाली पडले होते दोघं पण. मग आम्ही नंतर त्यांना उठवलं, आम्ही आमच्या गाडीत घातलं आणि आम्ही मग साहेबांच्या पी वळसे पाटलांच्या पी आहेत ना विजय थोरात, त्यांना फोन केला. ते म्हणले या, मी इथं सुविधा सगळं व्यवस्थित करून ठेवतो. मग आम्ही निलेश कानडे यांच्या गाडीमध्ये इथं आलो.
बिबट्या अंदाजे किती मोठा होता, काय वर्णन सांगा ना बिबट्या?
बिबट्या मादी, शक्यतो मादी असावी, कारण एवढ्या लोकांवरती हल्ले केले एकाच ठिकाणी, एका स्पॉटला.
पिल्ला असणार आहे.
चौघांवरती.
पिल्ला.
मादी असल्यामुळे तेवढे हल्ला केले, कारण आमच्याकडून डाव्या बाजूने हल्ला केला आणि 2 मिनिटांनी त्यांच्याकडे समीक्षा थोरात यांच्यावरती उजव्या बाजूने हल्ला केला. त्यामुळे ती मोठी असणार आहे, मादी असणार आहे शक्यतो, असा एक अंदाज.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.